छत्रपती शिवाजी प्रशालेत एकोणसाठावा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा झाला. मराठा समाजसेवा मंडळ सोलापूर संचलित छत्रपती शिवाजी प्रशालेत स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष तथा माजी महापौर मनोहर सपाटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्रशालेच्या मुख्याध्यापिका सुजाता जुगदार यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि पाहुण्यांचे स्वागत केले. एन सी सी विद्यार्थ्यांना शपथ देण्यात आली. माजी उपमुख्याध्यापक अनिल लोंढे व विद्यार्थ्यांनी झेंडा गीत, गौरवगीत सादर केले. तसेच प्रशालेतील एन सी सी व आर एस पी मधील विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट संचलन सादर केले. मनोहर सपाटे यांच्या हस्ते प्रशालेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मार्गदर्शन करताना मनोहर सपाटे म्हणाले, भारताला स्वातंत्र्य मिळावे म्हणून अनेक हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. शिक्षकांनी मुलांच्या मनात देशप्रेम निर्माण करून आदर्श पिढी घडवावी असे आवाहन केले. याप्रसंगी संचालक अशोक चव्हाण, संचालिका सुनीता साळुंखे, रेखाताई सपाटे, प्राचार्य अरुण मित्रगोत्री, प्राचार्य मंजुषा पाटील, उषा चव्हाण, उपमुख्याध्यापक श्रीपादराव जगदाळे, सुरेश जगताप, किरण देशमुख, विजया मोठे, जनार्दन चव्हाण तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर वर्ग, विद्यार्थी, पालक बहुसंख्येने उपस्थित होते. या राष्ट्रीय कार्यक्रमास यशस्वी करण्यासाठी क्रीडा शिक्षक संतोष गवळी, मारुती घोडके, नितीन गोरे, गगन अंकुशे, आशा राठोड, विजय वाडेकर यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सारिका पंडित यांनी केले.